जोसेफ अण्णा मलबारी, यशवंतजी हरणे सर, धनंजयजी दीक्षित, आदरणीय वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारे डॉक्टर पुराणिक, डॉक्टर वसेकर, डॉक्टर राहुल पाटील, जगदीपजी देवपूरकर यांचं आगमन झालंय. त्यांचं या ठिकाणी PG फाउंडेशनच्या वतीने DYSP साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं या भगव्या चौकाच्या वतीने व PG फाउंडेशनच्या वतीने मनस्वी हार्दिक.
सर्वांना प्रथमतः होळी आणि धुलिवंदनच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आपण सर्वपक्षीय पदाधिकारी तसेच डॉक्टर, वकील, प्राचार्य, व्यापारी प्रत्येकांचे प्रतिनिधी बोलून आपण होळी साजरी करत असतो. यामागचा हेतू आणि उद्देश एवढाच आहे की आपण वर्षभर पक्षाच्या अजेंडाखाली वेगवेगळ्या दिशेला काम करत असतो आणि होळी हा सण आपला असा आहे की सर्व गोष्टींची होळी करून एकत्रित कुठेतरी धुळ्याचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आपणा सर्वांना एकत्रित येण्याचं एक व्यासपीठ, त्यासाठी सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, सर्व क्षेत्रातील मान्यवर यांना एकत्रित बोलवून विचारांची देवाणघेवाण करून आपण होळी हा उत्सव साजरा करत असतो. त्याच अनुषंगाने प्रत्येकाने आपले विचार दोन शब्द का होईना व्यक्त करून देवाणघेवाण केल्याने कुठं ना कुठे जिथे व्यासपीठ आपल्याला मिळेल तिथे आपण आपला धुळ्याचा विषय मांडू शकतो. हा देखील या मागचा हेतू आणि उद्देश आहे. आपण बघतोय धुळ्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये खूप बदल झालेला आहे आणि आता धुळ्यामध्ये पाण्याची मुबलक पाणी आहे, मनुष्यबळ आहे, मुबलक जागा उपलब्ध आहे आणि दळणवळणाचा जो विषय होता तो देखील आता बऱ्यापैकी मार्गी लागलेला आहे. काही कालावधीमध्ये धुळे हा औद्योगिक क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणात पुढे जाणार आहे, परंतु पक्षाच्या प्रत्येक प्रतिनिधीला आपल्याला आपल्या व्यासपीठवरून म्हणजे मिळेल त्या आपल्या धुळ्याचा विषय मांडता येईल. सर्वात प्रमुख महत्त्वाचा म्हणजे प्रकल्पासंदर्भात जर आपण उद्योग प्रकल्प आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले म्हणजे काय, आता काय डॉक्टर प्राचार्य यांनी रस्त्यावर उतरायचं का, तर नाही. आपल्या संस्थेचं संघटनेच्या पत्रावर धुळ्याच्या संदर्भात शासनाच्या कडे आपण कायमस्वरूपी पाठपुरावा केला गेला पाहिजे. आम्ही राजकीय पक्ष तर करतोच, परंतु आपणा सर्वांचा देखील एक व्यक्तिगत शासनाच्या लेवलला जर आता आपल्या हातात मोबाईल असतो, मेलद्वारे आपण क्षणात आपल्या भावना, आपल्या शहरासंदर्भाच्या भावना आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. तर आपल्या सर्वांना देखील महत्त्वाचा विषय म्हणजे उद्योग प्रकल्पासाठी आपल्याला प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा कृषी विद्यापीठ, आपण तो सोडलेला नाही. आपण सर्वांनी त्या संदर्भात देखील आपल्या स्तरावरून शासनाला मेल करणे गरजेचे झालेले आहे की जेणेकरून मागणी किती गरजेची आहे हे शासनापर्यंत आपलं पोहोचलं पाहिजे. त्यानंतर आपल्या शहराचं सौंदर्य आहे पांझरा नदी. आज कित्येक वर्षापासून डॉक्टर वसईकर सर असतील, कानडे सर असतील, अतुल भाऊ असतील, दरबार सिंग गिरासे आहेत, सर्वांनी आजपर्यंत बारमाही नदी वाहताना कधी आपली पांझरा बघितलेली नाही. कुठेतरी ती नदी आपली कायमस्वरूपी तिथे पाणी थांबलं पाहिजे, जेणेकरून सौंदर्यात, धुळ्याच्या सौंदर्यात भर पडेल. आणि जिथे पाणी तिथे सोर्स, आपण हा एक गणितच आहे. त्यामुळे पांझरा नदी जर बारमाही वाहत राहिली आणि तिथे पाणी अडवलं तर नक्कीच आपला धुळ्यात बदल होणार आहे. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोच आहोत, पण आपण देखील आपल्या परीने शक्य होईल जिथून व्यासपीठ मिळेल तिथून हा विषय मांडणं खूप गरजेचं झालेलं आहे. असे एक ना अनेक विषय आहेत. तर मला हे विषय सुचले म्हणून मी इथं मांडले. तसेच आपणाला देखील काही विषय असतील जे आम्ही कुठे कमी पडत असू तर तिथे ते मांडण्याचा प्रयत्न करू, तर आपण देखील आम्हाला सुचवावे असं मी आपणास नम्र विनंती करतो.
साऱ्या रंग माझा वेगळा, रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात सारा पाय माझा मोकळा. सर्व रंगामध्ये रंगून सुद्धा मोकळं राहता येतं, सर्व रंगामध्ये मिसळता येतं. हे फक्त भारतीय संस्कृतीमध्ये रंगपंचमी आणि होळी सिद्ध करते. रंगपंचमी खेळली जाते. रमजान ज्या वेळेला सुरू होतो त्यावेळेला रमजानचे रोज सर्वांनी जोरात. होळीची आरोळी माहिती असते ना तुम्हाला कशी असते? हा, आणि तुझी लास्ट माणसाला बरोबर घेऊन भगवान श्रीकृष्ण वृंदावनामध्ये गोकुळपिका पण असायच्या आणि कृष्ण राधा हे जे रंग उधळायचे ती खरी रंगपंचमी. रंगपंचमी सुरू झाली पहिली जगातली वृंदावनमध्ये आणि म्हणून घेतलं नाही आणि मग त्याला अग्नी पांझरा नदीची आरती होते. या देशाच्या इतिहासामध्ये नदीची आरती करणारं फक्त धुळे शहर आहे आणि पंकज गोरे आहे आणि ती आरती आमच्या धनंजय दीक्षितने लिहिलेली आहे. शहरामध्ये चांगले उपक्रम आपण सुरू करू शकतो. येथे अनेक मान्यवर राजकीय नेते बसलेले आहेत. भारत माता की वंदे. होळीची एक मस्त आरोळी असते.
राजकीय क्षेत्रातील सर्व दिग्गज, सामाजिक क्षेत्रातील वकील मंडळी अशा सर्व दिग्गजांना पंकज गोरे यांनी ज्या पद्धतीने एकत्र आणलं, या PG फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी जो उपक्रम केला त्याचा मी त्यांचं फार फार अभिनंदन करतो. विशेषतः माझे लाडके शालक रणजित राजे भोसले यांनी मला आधीच विनंती केली, दोनच शब्द बोला, पण दोन शब्द जर बोलायचं मी ठरवलं तर मी बसतो एवढंच बोलावं लागेल मला, <laughs> म्हणून मी त्यांची परवानगी घेतो आणि आणखी एक मिनटं माझा माझ्या अधिकारात वाढवून घेतो. मित्र हो, पंकज दादांनी मगाशी बोलत असताना ज्या चार गोष्टींचा उल्लेख केला त्या चार गोष्टी खरोखर या पुढील काळात महाराष्ट्राला, धुळे जिल्ह्याला, आपण सर्वांना या जपल्या पाहिजे.
पंकज दादांनी हा जो सामाजिक उपक्रम राबवला आहे तो अत्यंत चांगला आहे.
आमच्या वैद्यकीय क्षेत्रात इतरांना माहीत नसला अजून एक ते उपक्रम राबवतात, ते म्हणजे गरीब रुग्णांना 25,000पर्यंत ते मदत देत असतात. याचा अर्थ की ते गरीब रुग्णांच्या आयुष्यातसुद्धा रंग भरण्याचे काम नेहमीच करत असतात. तर अशा त्यांच्या या सामाजिक कार्याला मी शुभेच्छा देतो आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.
PG foundation अर्थात पंकजदादा गोरे यांनी आज हा जो राष्ट्रीय एकात्मतेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाला मी मनापासून सर्वप्रथम शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला राजकीय, वैद्यकीय, पत्रकार, पोलीस.
होळीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर यांना सर्वांना सर्वप्रथम मी होळी व रंगपंचमी निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. अतिशय सुंदर परंपरा या शहरामध्ये आमचे मित्र ॲडव्होकेट पंकजभाऊ गोरे यांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे. विविध क्षेत्राचे लोक जे आहेत ते आपल्या क्षेत्रात मग्न असतात, राजकीय लोक आपल्या राजकीय विचारधाराने काम करत असतात. कदाचित आम्ही एकत्र कधी येत नाही, पण या निमित्ताने आपण एक चांगला संदेश देत आहे. हा संदेश संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस जातो सोशल मीडियाद्वारे या पेपरद्वारे, त्यावेळेस एक चांगला संदेश लोकांमध्ये जातो की आम्ही 24 तास भांडणी करणारे माणसं नाही आहेत, तर सर्व एकोपाने शहराचा आणि जिल्ह्याचा विचार करणारे सुद्धा लोक आहेत. खूप बरं वाटलं. फक्त एक गोष्ट वाईट वाटली, एकीकडे राजकारणी, तिकडे वकील, डॉक्टर लोक, आणि डॉक्टर साहेब तर इतक्या तडफडीने इथून उठले तिकडे गेले की आम्हाला भीती वाटायला लागली की आमच्यापासून इतके दूर का जातात. तर डॉक्टर साहेब विनंती आहे, राजकारणात उलट डॉक्टर लोकांची चलती आहे, त्यामुळे आम्हालाही थोडंसं जवळ करा ही विनंती आपल्याला करतो मी तुम्हाला. दुसरी विनंती आहे, आमचे बंधू आहेत गजूभाऊ अंपळकर, त्यांनी तर आपल्याला शब्द दिला आहे. फक्त विनंती आहे, 5 वर्ष आम्ही तुम्हाला सांगू तो कलर लावू आता, फक्त 5 वर्ष तुमचा रंग दाखवू नका आम्हाला, एवढी विनंती आहे. कारण आता तुम्हाला जो आवडेल रंग तो आमचा शब्द आहे, अतुल भाऊ दोघं लावू त्यांना, है ना. पण तुम्ही 5 वर्षे सुद्धा एक व्यवस्थित रंग आम्हाला लावा अशी या ठिकाणी विनंती करतो. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद, thank you.
होळीच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी शहरातले सर्व डॉक्टर, वकील, प्रतिष्ठित मंडळी व राजकीय मंडळींना एकत्र बोलवून या ठिकाणी विकासाच्या दृष्टीने सुसंवाद राहिला पाहिजे याकरता PG फाउंडेशनच्या माध्यमातून पंकज गोरे यांनी हा जो उपक्रम सुरू केला आहे त्या उपक्रमाला निमित्ताने आपण आज या ठिकाणी जमलो आहोत. तर असं जे एकोप्याचं वातावरण भविष्यात आपण धुळे शहरात राहील या दृष्टीने विचार करूया. होळी व रंगपंचमीच्या सर्व धुळेकरांना अगदी मनापासून शुभेच्छा.
धुलिवंदनानिमित्त PG फाउंडेशनच्या माध्यमातून आमचे मित्र पंकज भाऊ गोरे यांनी जो कार्यक्रम आयोजित केला आहे, या कार्यक्रमासाठी सर्वच पक्षीय तसेच वकील बंधू, पत्रकार बंधू, पोलीस बंधू, सर्वच बांधव उपस्थित आहेत. आणि हा नक्कीच पंकजदादा आपल्या माध्यमातून एकतेचा संदेश नक्कीच जाईल. आणि मी तुम्हाला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्या सर्व बसलेल्या उपस्थितांना एक वचन देतो की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन जो काही शक्य असेल तो विकास करण्याचा प्रयत्न नक्कीच आम्ही करू, एवढा मी शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. या ठिकाणी पंकजदादांनी आम्हाला बोलवून जो मान सन्मान दिला त्याबद्दल पंकजदादा गोरे व आपले PG foundation यांचा मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व पक्षीय व सर्व क्षेत्रीय सर्व विभागाचे सरकारी, शासकीय, निमशासकीय डॉक्टर सर्वांचं मी या आजच्या या कार्यक्रम जे ॲडव्होकेट गोरे साहेबांनी व त्यांच्या मंडळाने इथे जे आयोजन केले, अतिशय स्तुत्य कार्यक्रम आहे. सर्वप्रथम सर्वांच्या वतीने तुमचं अभिनंदन.
मान्यवर सर्व राजकीय पक्षाचे विविध पदाधिकारी सगळ्यांना मी सर्वप्रथम होळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. ॲडव्होकेट पंकजजी आमचे जुने सहकारी आहेत. विद्यार्थी संघटनेपासून तो चळवळीत काम करणारा एक चांगला कार्यकर्ता आणि धुळे शहराच्या विविध प्रश्नांवर काम करणारा एक चांगला कार्यकर्ता आहे. हा जो त्यांनी उपक्रम राबवला त्याला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. पंकजच्या नावामध्येच गोरे असल्यामुळे त्याला रंगाच्या विविध शुभेच्छा. वेळोवेळी आपण पण देखील रंग बदलत असतो, पण आपल्या विचारधारेचे रंग आपण सगळ्यांनी पक्के ठेवावे आणि धुळे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपले राजकीय देतो. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
PG फाउंडेशनच्या वतीने आजचा जो हा रंगपंचमीचा कार्यक्रम आहे, होळी उत्सवाचा कार्यक्रम आहे, त्यानिमित्ताने आलेल्या सर्व पक्षीय, सर्व धर्माचे लोक आणि हे सगळे आले असताना मोठ्या चांगल्या पद्धतीने रंग उधळण या ठिकाणी होईल.
होळी व धुलिवंदनच्या पूर्वसंध्येला PG फाउंडेशननं जो आजचा स्तुत्य उपक्रम आज आयोजित केलेला आहे याबद्दल मी पोलीस खात्याच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. आणि खरोखर चांगला उपक्रम आहे. सर्व विचाराचे सर्व स्तरातले लोक एकत्र येऊन धुळ्याच्या विकासासाठी किंवा चांगल्या विषयावर एकत्र येऊन आपली मतं व्यक्त करतात. मी या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि आमच्या पोलीस खात्याच्या वतीने परत एकदा होळी आणि धुळीवंदनच्या शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम मी आयोजकांना धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं. खऱ्या अर्थानं अशा सामाजिक कार्यक्रमामध्ये जर आम्हाला बोलावलं तर बरं वाटतं. त्यांनी मला जाणून बुजून आठवण करून दिली की साहेब आता आचारसंहिता नाही आहे, तुम्ही कृपया या. तर यापूर्वी बराच त्यांच्याशी संपर्क झाला भ्रमणध्वनीवरती म्हणा किंवा प्रत्यक्ष पेट्रोलिंग वगैरे करताना ह्या एरियातले जे काही स्थानिक इश्यू असतील ते डायरेक्ट मला भ्रमणध्वनीवर फोनवरती सांगतात आणि माझ्या परीने नक्कीच मी पोलीस मदत देऊन सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आणि विविध क्षेत्रातील मान्यवर, खऱ्या अर्थानं आज ही एक प्रकारची इको फ्रेंडली होळी असं म्हणता येईल आपल्याला, जी PG फाउंडेशनने धुळ्याला एक प्रकारचं मार्गदर्शक आणि दिशादर्शक ठरेल असं मला वाटते. त्याच्यामुळे मी पत्रकार बंधूंनाही विनंती करेल की हिचं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जेवढं धुळ्यामध्ये आपल्याला प्रचार प्रसार करता येईल तेवढं चांगलं होईल, की ज्यायोगे पोलीस प्रशासनावर जो बंदोबस्ताचा ताण येतो ते देखील थोडाफार रिलीफ होण्यासाठी याच्याकरता मदत मिळेल. मी दुसरं या व्यासपीठावरून सर्व जे जबाबदार उपस्थित आहेत त्यांना मी विनंती करेल की सध्या सोशल मीडियावर कारण नसताना मनामध्ये कोणत्या तरी प्रकारचा आकस किंवा किंतु परंतु निर्माण होईल अशा प्रकारच्या पोस्ट टाकल्या जातात. तर सर्व पालकांनी म्हणजे जबाबदारीने आपली जी मुलं असतील किंवा पाल्य असतील त्यांना जरा समज द्यावी की बाबा सोशल मीडियावर कोणतीही पोस्ट करताना कोणाही व्यक्तीच्या धर्माच्या अथवा आपले आसपासचे कोण शेजारी असतील त्यांच्या भावना दुखावणार नाहीत आणि त्यायोगे कारण नसताना समाजामध्ये दोन गटामध्ये किंवा वितुष्ट निर्माण होणार.
आज PG फाउंडेशनच्या वतीने धुलिवंदन आणि होळीच्या या ठिकाणी इको फ्रेंडली होळी रंगपंचमी धुलिवंदन साजरं केलं. या ठिकाणी विनंती करतो की आपण पाण्याचा व्यापर जो आहे ना पाण्याचा तो आपण करू नका आणि इको फ्रेंडली होळी करा. मी धुलिवंदन आणि होळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
मस्ती में मस्ती में आयो आयो जिलेले, बुबा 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 महबूबा, नई नई मस्ती में और दिल डूबा, कभी कभी पल ये मिले हस्ती में, आओ झूमो नाचो गाओ मस्ती में, जिलेले जिलेले आयो आयो जिलेले, मस्ती में मस्ती में आयो आयो जिलेले.
ए पाणी
पंकज गोरे, आपण एकमेकांना रंग लावा. मंगलमूर्ती भारत माता की वंदे.
जिलेले आयो आयो जिलेले, मस्ती में मस्ती में आयो आयो जिलेले. बुबा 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 महबूबा, नई नई मस्ती में और दिल डूबा. कभी कभी पल ये मिले हस्ती में, आओ झूमो नाचो गाओ मस्ती में. जिलेले जिलेले आयो आयो जिलेले, मस्ती में मस्ती में आयो आयो जिलेले. खाओ पियो मजे करो, डर किसका है यूं न डरो. अरे खाओ पियो मजे करो मजे करो मजे करो. मचे नहीं धूम मचे, जमे नया रंग जमे, उड़े नया रंग उड़े मस्ती का. ख्वाबों में खो के जियो, दीवाने हो के जियो, जीने का ले लो मजा. जिलेले जिलेले आयो आयो जिलेले, मस्ती में.
प्रेम काय असतं ते केल्याशिवाय कळत नाही आणि होळी काय असते हे धुळ्यात आल्याशिवाय कळत नाही. प्रेम काय असतं ते केल्याशिवाय कळत नाही. आल्याशिवाय.
दिल डूबा, नई नई मस्ती में अरे दिल डूबा, कभी कभी पलिए मिले हस्ती में, आओ झूला चलो मस्ती में, जिले ले जिले ले आयो आयो जिले ले, मस्ती में मस्ती में आयो आयो जिले ले.
सर.
बन जाऊंगी मोरे सजन तुझे साथ में गाए हमरे कवाली गजल बन जाऊंगी. मोरे सजन तुझे साथ में नाचे किसी को भंगड़ा कथक बन जाऊंगी.
<laughs>
खाओ पियो मजे करो, डर किसका है यूं न डरो. अरे खाओ पियो मजे करो, मजे करो, मजे करो. मस्ती में, मस्ती में आयो आयो जिलेले.
डुबा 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 दिल डुबा, नहीं नहीं मस्ती में अरे दिल डुबा.